ठरले, फिक्स झाले का? फोन करून घ्यायचा, नाही तर लोक म्हणायचं हो आम्ही गावाबाहेर गेलो. काय की नाही? म्हणजे कसं घातल्यावर सुरुवात होऊन जाईल तुमची व्यवस्थित. आणि कायमस्वरूपी घालायचं बरं का. हे बघ इकडे बघ, माझं कसं आहे, शॉर्ट करून देईल तुला. हे कळायला पाहिजे.
हे बघ, असं धरतं तुला.
हां, ओंकार नावाचं. आता तीन बोटात आहे, तीन बोटात. हां, या पण तीन बोटात धरायचं.
आपण तीन बोटात झालं.
हां, वर धरायचं.
पूर्व कोणत्याकडे आपले?
हां, हीच, हीच, वर धर.
पूर्व कोणत्याकडे? इकडेच ना. पूर्वेला दाखव सूर्यनारायणाला.
म्हणू.
गायत्री मंत्र तुला, गायत्री मंत्र तो ना.
ओम
ओम भूर्भुवः स्वाहा. माझं
येतं का? येतो का म्हण.
ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. नमस्कार करायचा.
नमस्कार करा. पुढे सरक थोडा ओंकार पाहिजे, पुढे सरक. अष्टगंध पण आहे तिकडे पाहिजे तुला. ते बघ, ते ती वाटी अष्टगंधाची.
अष्टगंध.
हा, त्याच्यात पाणी दे त्यांना. त्या पळीनी पाणी टाक, पळीने एक पाणी टाक, एक पाच चमचावर, चमचावरच थोडं टाक, थोडं टाक, बस बस. हा.
हरि ओम. स्वस्ति न इंद्रो रुद्रश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति न सारक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पति धातु. एकदम छान गंध बघ. हरि ओम.
देऊ का अजून?
नाही. एक
तुझा रुमाल देतो, तुझा रुमाल दे हातातला पुसायला. हा दे, जाऊ दे. सरळ वैसू काय देऊ? नाही नाही, काही आता नाही काय घालायचं. पूजा होईपर्यंत काही घालायचं नाही आता. बाबा, कधी कार्यक्रम असेल तर लक्षात.
देवाः तत्रादरसंस्कृतां.
ही सुरुवात. हे बघ. फुलं लागली तर सांगा आहे.
हो, बिलकुल. जे लागलं ते तुम्हाला.
हो, बाकी तर सगळं ठेवलंय. आता काय दिवसा आहे, आहे, तीच आहे, काही आपण देऊ का?
माझी बॅग. नाही, मोबाईल आहे.
हा, असेल काही.
संकल्प काढायचा मला.
हा?
संकल्प.
हो, बरोबर, सोडून घ्या. आपण एक मोबाईल आहे, आपण आहे बरं का तुझं?
संकल्प याच्या हातून सोडायचा.
आणि तुला द्या त्याच्यात.
चार्जिंग लावायचं काही?
नाही नाही, चार्जिंग नाही आहे. ते यजमानचे फोन होतात ना नेटवर्कमध्ये.
हा. बरं बरं, कुठलं कार्ड आहे?
हा, ते जिओचं आहे, जिओचं आहे.
हा, मग इथं आहे रेंज काय?
आहे का? बरं.
BSNL आहे.
थांबा आता, पूजा होणार ना.
हरि ओम.
संकल्प सोडायचा का मी सोडू का रे संकल्प? याला सोडावा.
नाही, त्याला सोडा.
पूजेला बसेल ना, बसले.
त्याला सोडा. तू शेजारी बसू शकते ना का नाही? शेजारी बसू शकते का नाही? नाही.
मला तिकडे बसायचं.
कुठे? त्या साईडला. बरं, ये इकडे.
अरे पण ही दिशा दक्षिण होईल दादा.
कुठली दक्षिण? इकडे दक्षिण वाटतं.
नाही, ही उत्तर आणि ही दक्षिण आहे.
दक्षिणकडे दाखवते. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. मग उत्तरेकडे तोंड पाहिजे, दक्षिणेकडे नको पाहिजे.
कसलं?
बसताना गुरुजींचं तोंड.
अच्छा, ही बरोबर आहे ना पण?
हा, गणपतीवर पूर्व, पश्चिम, दक्षिणेकडे तोंड नको पाहिजे.
बरोबर नाही घालायचं नाही.
काही गरज नाही बनियानची.
बन्यांनी घालायचं ओंकार पूजा होईपर्यंत.
म्हणून नाही आलं.
सर इकडे सरकून घे.
काही गरज नाही हो का?
ते पाण्याचं उचललो होती पाय की बाजूला सर पाणी. हा. घे. सरकू का पाठ?
नाही, पाठ नाही, पाठ नाही, काय नाही, पाठ हो, बस.
नको ना? बसशील व्यवस्थित? सरकून घे थोडं, बस बस.
समय लावली का?
समय आहे ना.
आहे का?
ते छोटी दिवा आहे छोटा.
दिवा लावून.
देऊ का?
नाही, नाही, हात लावा. आरतीला कोणता हात घ्यायचा आहे का?
हा, आरतीला तुपाचा ठेवलाय तो, तो तेलाचा आहे. घंटी लागेल ना?
घंटे आहे.
हा, घंटी ठेवली बस.
बसा.
अरे बनेल नको घालू, राहू दे ना. बरं ठीक आहे.
हरि ओम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. पूजा ताटे बरं माझ्याकडे.
ते उचलून घे. दोन्ही हातांनी धर, दोन्ही हातांनी धर.
दोघं हातांनी.
Very good. ते पण दे फुलांचं तिकडे. हे बाई दे ते फुलांचं तिकडे ठेव. दुर्वा आहे त्याच्यामध्ये. तुळस पण आहे बोलशी ते फुलांमध्ये.
आता लक्षात आहे की? हरि ओम. श्रीमन्महागणाधिपते नमः. ईश्वरदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमो नमः. परम गुरुभ्यो नमः. प्राप्त गुरुभ्यो नमः. सर्वे ब्राह्मणेभ्यो नमो नमः. गणपती आवाहनार्थावर समर्पयामि. हे दोन लक्ष टाकून द्यायचं पण बाप्पांवर.
उजव्या हाताने.
उजव्या पूर्ण टाकून दे, पूर्ण टाकून.
तसं पूर्ण टाकून देते.
थोडे टाक, थोडे टाक.
थोडा डोक्यावर टाक.
थोडं वरती.
वरती असं टाकून द्यायचं. त्याच्यात
वरती गणपती टाकून दे, वरती वरती गणपती बाप्पांजवळ.
हा, टाक असे वर, हा अशा वाईट काय प्रॉब्लेम. बस.
आता परत पाणी धर हातामध्ये.
हातात पाणी घे. हा, घे तसं. हा.
समोर घे असं.
हा, ते सांगतील ते म्हणायचं.
हरि ओम. तीन वेळा विष्णूचं नाव घ्यायचं. विष्णूचं नाव ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः असं माझं माहिती आहे. हरि ओम ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमो नमः. ओम विष्णु विष्णु श्री भागवते नाम समस्त्रे दक्षिणायने भाद्रपद मासे शुक्ल पक्षे चतुर्थी तिथो शुभ पुण्यतिथो. तुमचं गोत्र माहित कुठलं आहे?
चंद्रात्रे गोत्र.
गोत्र तुमचं करायचं.
चंद्रात्रे गोत्र म्हण.
तुझं गोत्र गोत्र आहे
चंद्रात्रे गोत्र म्हण.
हा, तुझं पूर्ण नावाचा उपचार करायचा.
तुझं नाव म्हण, पूर्ण नाव घे.
घेतलं? पाणी नाही टाकू नको.
टाकायचं नाही,
धरून ठेवायचं, पाणी धरून ठेवायचं.
तेव्हा खोल खड्डा कर, खोल खड्डा कर.
जेव्हा पूर्ण संकल्प होईल तेव्हा पाणी जसं तुला सांगितलं पाणी हरि ओम म्हणायचं.
सोडायचं.
मम आत्मनः स्मृतिः पुराणक्तः पुण्यफल प्राप्त्यर्थे मम इच्छितः मनोकामनाः सिद्ध्यर्थं प्राप्तिः अर्थमः प्राप्तलक्ष्मीः चिरकाल सदः संरक्षणार्थः संरक्षणार्थ
संरक्षणार्थ
मम गृह मध्ये सहकुटुंबानाः सहपरिवाराणां सुखः शांतिः क्षेमः स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य ततः मम शैक्षणिकः शैक्षणिक वैज्ञानिकः संगणकीय संगणकीय क्रीडा मध्ये उत्तरः उत्तरः प्रगतिः भरभराटिः ततः सुयश कीर्तिः प्रीत्यर्थः ततः भाद्रपदः शुक्लः चतुर्थी प्रीत्यर्थः पार्थिवः गणपतिः देवता पूजनः प्राणः प्रतिष्ठा पूजनः यथाशक्तिः यथाभक्तिः यथा ज्ञानेन पूजनः अहं करिष्यामि.
शैक्षणिक संगणकीय
पाणी सरळ हाताने सोडून द्यायचं. परत एकदा पाणी घ्यायचं, परत सोडून द्यायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हरि ओम श्री गणेशाय नमो नमः.
छुट्टा रुपये वगैरे का?
हा.
छुट्टा रुपये.
अरे.
सुट्टे रुपये.
देतो.
5 रुपये.
दोन देऊन द्या.
हो.
2 रुपये, दोनच रुपये. बाप्पांना घ्यायचं दादा, हे बाप्पाची मूर्ती घे, तांदळात घे.
त्याची पूजा करायची ना?
हो, माचीस द्या ना देवाला.
त्याच्यात असेल बघ, त्याच्यात ठेवली होती.
ह्याच्यात का? नाही बरं का?
एक मिनिट.
नवीन आहे ती, फटाक्याला घेतलेली फटाके.
काढून दे ना, काढून पटकन दादा.
काढून दे.
वरच्या डब्यात.
बाहेर नेली होती का? तेच म्हटलं, ताटात ठेवली होती मी. घे. देतो.
हे फुल घ्यायचं, गंध, हळद, अक्षतामध्ये बुडवून.
गंध.
हरि ओम.
नाही नाही, थोडं.
तो फॅन कमी करू.
याच्यात चालेल?
हा.
काय म्हणतात?
आपलं फॅन कमी करू.
अष्टगंधात चालेल का?
हा.
बुडव त्याच्यात, कमी कर.
अष्टगंध नको.
अष्ट हा.
हा, तो फॅन कमी करू. बंदच करून देतो, बंद.
काय बंदच करू.
हवा येते परत.
ठेवू इथे?
हा, नाही, थांब थांब. देवाला दाखवायचं.
सांगतील ते, सांगतील, थांब थांब जरा, सांगतील.
हवा येते.
हो हो, चालेल, बंदच.
दिवस शुभम करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योते नमस्तो. देवाचा नमस्कार करायचा हा. दीपना देवताभ्यो नमो नमः, ग्रामदेवताभ्यो नमो नमः, स्थानदेवताभ्यो नमो नमः. हरि ओम. पहिले चांगलं पाणी गणपती बाप्पांवर पाच वेळा व्हायचं. हे बघ, चांगलं पाणी पोळी पोळीने पाणी व्हायचं पहिले पाच वेळा.
पुढे घे थोडं. हा.
पाच वेळा बाया.
हा, त्यांनीच व्हायचं. हा.
त्याच्याने हरि ओम. गणानन्त्वा गणपतिग्नो हवामहे, प्रियानन्त्वा प्रियपतिग्नो हवामहे, निधीनन्त्वा निधिपतिग्नो हवामहे. वस मम अहम जाने ग्रवदमा तुमदासी ग्रवदम.
पंचामृत केलंय बरं का?
केलंय का? मग टाकलं का याच्यात?
हो.
हो.
संकेत, ए थोडं टाकून दे नाही तर.
टाकलं. ते बघ.
येऊ नका.
याला आता पंचामृत बाया. तो पंचामृत घे. हरि ओम.
आता
नाही, परत जसं आपण आंघोळ करतो ना, तसं बाबा बापांना आंघोळ करायची. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेंद्र तनया श्रमवंती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता जया गंडके पूर्णः पुनर्जले समसिदा पुर्या सदा मंगलम. आता पाणी, चांगलं पाणी व्हायचं.
शुद्धदुःखसां समर्पयामि. शुद्धवाला शुद्धवाला मणिवाला शुद्धः शुद्धदुःखसां समर्पयामि. परत पाणी, हा पोळीभर पाणी धरून ठेव, धरून ठेवलं.
धरून ठेव.
गंधदुःखसां समर्पयामि. त्वं गंधर्वा कनिसमिन्द्रः तोमो राजा मुचत. पाद्यम आता बघ गणपतीच्या डोक्यावर आणि पायावर टाकून द्यायचं पाणी.
थोडं थोडं डोक्यावर टाक आणि पायावर टाक.
पाद्यम पाद्यम समर्पयामि. परत चांगलं पाणी व्हायचं, चांगलं पाणी घे. शुद्ध दुःखसां समर्पयामि. शुद्धवाला शुद्धवाला मणिमाला शुद्ध. परत पळीभर पाणी धरून ठेवायचं. तो अंगात साबण लावतो ना, जसं बाप्पांचं स्थान आहे हळद सुवर्ण स्थान, तर अंगावर टाकतो. हरिओम औषधी साम समर्पयामि. सुवर्ण स्थान समर्पयामि. परत चांगलं पाणी व्हायचं. तो आता गरम पाणी घेतो ना, ते गरम पाणी कसं कुठून आणशील? गॅस तर तिकडे आहे, ते तिथे बसलाय. मग आपल्याला गरम पाणी करायचं ना, परत पोळीवर पाणी धरून ठेवायचं आणि दिव्याला दाखवायचं. हं, याच्यात दिवा गरम पाणी, तू गरम पाणी घेतो ना आंघोळीला, तर बाप्पांना गरम पाणी घालायचं. हरि ओम अर्घ्यं तां समर्पयामि. उष्णोदकसां समर्पयामि.
वात पुढे सरका गुरुजी. दिव्याची वात पुढे सरका.
हो, तेच करतोय मी. बसलं वाटतं तू.
वर घ्या थोडं. हा, दाबा. हा. फुल टाकून म्हणजे.
हरि ओम. आता बाप्पांना चांगल्या पाण्याने धुवून घे. उजव्या हाताने पाणी टाक आणि डाव्या हाताने धुवून घे. हे पाणी घे.
पाणी घे, हळूहळू टाक वरतून.
वरून टाक.
धुवून घे.
स्वच्छ धुवून आंघोळ आपण करतो ना.
आंघोळ घाल त्याला पूर्ण.
हरि ओम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. अतिथि देवरतिथिरन्ध्रमर्दिति माता स पिता पुत्रा अतिथि पंचजनः. हे पाणी घे.
अजून घे.
धु.
धु हाताने.
डाव्या हातात गणपती बाप्पांना घे ना, डाव्या हातात.
डाव्या हातात धर गणपती.
हा, घे.
हा.
धु.
टाक पाणी.
हरि ओम.
बस.
हा, बस बस. धु हातात.
गुलाबजलाने आंघोळ.
हा, गुलाब.
हरि ओम. मंगलम भगवान मंगलम गरुधा मंगलमृगाक्ष मंगलाय सर्व मंगल मंगले शिवे सर्वासाधिके शरण गौरे नारायण नमस्ते.
हा,
बाप्पांना घे उचल.
हा, पुसून घे त्याच्यात कपडा.
ते हातात पुसायचा, फुलाने पुसून घे.
कपडा घे.
मी कपडा हात पुसायचा ना तू.
हा.
फुलाने पुसून घे.
नाही, ते याचाच आहे, देवाचाच कपडा.
देवाचंच आहे का? हा, घे.
हो. घे ते.
कपडा घेऊन घे मग.
कपडा घे.
कपडा घे.
देवाचाच कपडा पुसायचा. हा, पुसा. त्याच्यात ठेव त्याला हाताने. हा, दोन्ही हाताने पुसा.
हरि ओम.
सगळं पुस पुढे.
आसनादासं समर्पयामि. इथं स्थापना करून बाप्पांना.
गायकवाड नगर.
हॅलो, हां मॅम, चुकून लागला होता कॉल. हॅलो, हां, चुकून लागला हो. हरि ओम मंगलम भगवान मंगलम गरुदा मंगलकाक्ष मंगलाय सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वासाधिके त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. गणपती पूजा करायची, कुंकू हळद अक्षता व्हायच्या. कुंकू लाव पहिले बाप्पांना. कुंकुमात्रं कुंकुम समर्पयामि, हरिद्रादं समर्पयामि, अक्षतवाक्ताक्षरं समर्पयामि.
का मग डांगराचे.
घे आता जानवं घे. जसं जानवा घातलं ना तू, तसं बाप्पांना जानवा घालतो डावीकडून उजवीकडे.
तू घातलं ना त्याला त्याच्या ऑपोजिट.
हा. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. वाहते ना खाली सरकून पाहिजे.
सटकते ती.
बस झालं. वरती बाप्पांना नंतर या. हरि ओम गुरुब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेव महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरु. या खोबऱ्याच्या वडीला पाणी पिरून तांबडा सोडून दे. ही खोबऱ्याची वडी ना, ठीक आहे. आता पाणी घे, पाणी पिरून तांबडा सोडून दे.
गोल फिरव गोल.
खाली सोड ना पाणी, खाली सोडायचं.
खाली सोडायचं. हा.
चेहरा नमस्कार करायचा. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम परब्रह्मणे नमो नमः. परत दोन पाणी तांबडा सोडून द्यायचं.
घे.
घे पाणी, हातात पाणी घे.
हा. सोडून दे सरळ हाताने.
सरळ हातात सोडून. हस्तप समर्पयामि, मुखपशलं समर्पयामि. मंगलवर्धे मोर्यः, गणपती मोर्यः. हे फुल गणपती जोड ठेवून दे. गणपती देवताभ्यो नमो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमो नमः. गणपती बाजूला दे.
परत ठेवून द्यायची जागी. हा.
गणपती देवताभ्यो नमो नमः. मंगलमूर्ते मोर्या, गणपती मोर्यः. अष्टगंध, अष्टगंध होता.
हे बाई इकडे द्या द्या.
ओला आहे ना?
हो, ओलच ओलच. ते मला रोज लागतात पूजा.
हा हा, बरोबर. हे बघ, पहिले चढता लावायचा. आता आपल्या कळशीची पूजा करायची. पहिले मागून लावायचा, त्याच्यानंतर पश्चिमेकडून. हं? जसं सांगत तसं लावायचं. हरिओम केला.
लावा.
पूर्वे कुदाय नमः.
मागून वर उचल.
वरती वरती. हा, पूर्वे कुदाय नमः. हे बघ असं.
इकडे बघ.
असं.
अशी लाईन मारायची वर. हा, मागून लाईन उचल परत.
असं, घे, मागून घे. मागून घे, मागून मागून.
मागून कळशाला, कळशाला.
तांब्या लावायचा, कळशाला लावायचं खाली. मागून घे.
वर उचल लाईन सरळ. हा.
मागून असं.
मागून घे, सुरुवात कर मागून.
इकडून घे पहिले, सुरुवात मागून कर.
हा, घे वर.
पूर्वे कुदाय नमः रूपेण पूजयामि.
घे तिकडून, तसंच वर कर.
पश्चिमे सामवेदा नमः, सामवेद पूजयामि. इकडे मास उत्तरार्थवेद नमः, उत्तरवेद पूजयामि.
तिकडे तिकडे तिकडे.
त्या साईडला दक्षिणे यजुर्वेदा नमः, यजुर्वेदं पूजयामि.
वर, खालून वर.
खालून वर.
खालून वर. घे तिकडे.
आता मध्ये लाव. आता मध्ये
त्या साईडला मध्ये घे.
करायची सुरुवात?
दादा दादा येते.
दादा.
फोन आला त्याचा, मोबाईल दे.
राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे. हॅलो, हा बोला दादा. हा बोल. आता माझा एक 1.5 वाजता तो गणपती ना, तो बसून तिकडे येईल मी आता.
तो नाही येते. मस्त टाळ वाजवला लागला.
बरं बरं, चालेल. बोला ना. हां हां. नाही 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 नाही, म्हणजे आपल्याला एक छोटा गणपती लागतो अभिषेक करण्यासाठी. हा हो हा हा, स्थापन जे आपलं जे मोठे पार्थिव गणेश आहे ना, ती मूर्ती राहतेच, पण आपल्या अभिषेकसाठी छोट्या गणपती पण स्थान लागतं तिथं.
बाबा, दादा खुर्चीवर बसायला ना, व्हिडिओ.
हा हा म्हणजे छोटा गणपती किंवा आपलं सुपारी पण चालते आपल्याला, सुपारी असते ना.
खुर्चीवर बसून नाही करत.
टाळ वाजवा ना फक्त.
हा, सुपारीचा पण अभिषेक होऊ शकतो. आणि गणपतीचा म्हणजे आपले मोठे गणपती वेगळे आणि पार्थिव आपले जे छोटे गणपती असतात त्यांचा अभिषेक वेगळा. हा, ते नसेल तर आपलं सुपारीवर सुपारी पण चालते आपल्याला गणपती अभिषेकसाठी. हा, गणपती नाही तर सुपारी. काय सुरकोटी समप्रभ निर्विघ्नं देव सर्व कार्य सर्वदा.
तू काढून.
तुम्हाला देतो ना काढून.
हे काय छोटी जोडी.
सुख करता दुःख हरता भरता विघ्नाचे, दुर्वे कुलदीपे कृपादयांची, सर्वांगी सुंदर उच्च सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे माना चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित परा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुझुनते नूपुरे चरणी चालूया.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मना चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनेना, दहा माता मुखावे सदना, संकल्पी पावावे देवांगी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे माना चरणे मात्रे.
कामना पूर्ती जय देव जय देव.
केंद्रहारम सदा वसंतं
सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवामी चैतन्यमामि.
त्वं भवानी चैतन्य मामी.
मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडा मंगल पुंडरीकाक्ष मंगल आयतनहरि सर्वमंगल मंगले शिवे सर्वार्थसाधिके
सर्वार्थ साधिके शरण्ये
शरण्ये
श्रीरंतरं गौरी
त्र्यंबके गौरी
त्र्यंबके
नारायणी नमस्ते नारायणी नमस्ते.
नारायणी नमोस्ते.
आरती दे
नमस्ते.
असे दे बाप्पाला अशी हाताने सोड थोडी.
बापांना खाली पण दे, देवघरात पण, हा देवघरात पण दे, देवघर
हा,
द्या हो तुम्ही, त्याला नाही
कुठे
इकडे देवघरात दे, देईल ना तो,
जमणार, तुम्ही द्या.
हा देवघरात पण दे.
देवघरात कर, करू दे ना त्याला. अशी हाताने हाताने सोडतात.
हरि ओम. गाले लोटांगण
हा,
वादीन चरण
वंदन चरणं
चरण असे
दयाळे पावेन
शरण
प्रत्येकाला द्या,
रूप
पायन रूप प्रति
प्रत्येकाला दे.
आलिंगन अनन्य पूजन भावे
अनन्य पूजन भाव वायन मने
हा,
मने त्वमेव
म्हणा तमय माता पिता त्वमेव तमय बंधु सखा त्वमेव तमय विद्या धनं
माता पिता त्वमेव ठेव ना खाली,
धनं त्वमेव
त्वमेव तमय सर्वं मम
खाली ठेव, खाली ठेव,
सर्वं मम देव
देव देव.
ठेव खाली.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात्
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय अच्युतं केशवं रामनारायणं
नारायण समर्पया. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोविन्दं जानकी नायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधे कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे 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 राम हरे राम हरे हरे. गणपती गणपती
मंगलमूर्ती गणपती
मोरया
बाप्पा मोरया.
बाप्पा.
मोरया.
घे आता त्याला नैवेद्य दाखव त्याचा.
दादा घे पाणी घे, नैवेद्य
चला आता मोदकाचा नैवेद्य दाखवूया
हातात
दाखव आणि तांदूळ सोडून दे. हे
आणि गणपती
हा बैस तिथे.
बघ दुधाचं नैवेद्य पण हे बघ,
बाप्पाच्या हातावरती मोदक ठेवूया.
हा हो, घे पाणी घे उजव्या हातात.
हे बघ नैवेद्य दाखव, पाणी घेऊ.
बस
ओम समानाय स्वाहा. ओम परब्रह्मणे नमो नमः.
बैस आता, मांडी घालून बैस.
परत दोनदा पाणी सोडून द्यायचं, परत दोनदा पाणी तांदूळ सोडून दे.
हा, पाणी सोड उजव्या हाताने.
हस्तप्रसाद समर्पयामि, मुख प्रसादं समर्पयामि, हातात सोडून दे.
हा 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 हातात हातात डाव्या हातात रेग्युलर हाताने सोड, उजव्या हाताने खाली सोडायचं सरळ. हा सोड.
हस्तप्रसाद समर्पयामि, मुख प्रसादं समर्पयामि.
हा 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 हम्म. नमस्कार कर.
नमस्कार करून घे, बाप्पाचा नमस्कार कर, मम्मी पप्पांचा नमस्कार कर.
गुरुजींना कर आधी. हा, त्यांना कर गुरुजींना आधी. हा
आयुष्यमान भव, आयुष्यमान.
दादाला कर मोठ्या.
दादाचा नमस्कार कर.
हे बघा आता हा प्रसाद वाटतोय सगळ्यांना आणि पूजा झाली आता.
साखर नाही टाकली, साखर नाही टाकली. थोडं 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 साखर नाही टाकली, साखर नाही टाकली. बस बस बस.
मोदक केले, मोदक.
गुरुजींना मोदक दे.
चला छान पूजा झाली.
घेतला ना?
हे बघा मस्त पूजा झाली. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. परत एकदा गणपती उत्सवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
बस हो गया.
गणपती बाप्पाने आमच्या पूजा केली आज.
नाही, थोडं हे काय उजव्या हात, उजव्या हातात. हो, खोल खोल कर, खड्डा करायचा असं, खोल खड्डा कर.
हे बघा चला
घे चल.
मग कांदे काय?
मस्त गणपती.
हो, पाणी दे त्यांना पहिले गुरुजींना.